मधून निरीक्षण करणार आहोत आणि जी आपल्या सूर्यमालेतले आजूबाजूचे ग्रह आहेत त्यांची आपण माहिती घेणार आहोत. पण कारण की आपली पृथ्वी आता या ठिकाणी आहे की तिथून आपल्याला बाकीचे ग्रह दिसत नाहीत व ते मावळलेले आहेत सूर्यासोबतच, त्यामुळे आपण त्यांना प्रत्यक्षात पाहू नाही शकणार. आपण त्यांची अशी थोडी माहिती घेऊया. तर आता आपण आता पाहू शकतो की सूर्य जवळपास सेट झाला आहे, सनसेट झालेला आहे आणि आपल्याला आता तिथे मून दिसत आहे. तर आपण आता थोड्या वेळाने मूनही पाहणार आहोत आणि बाकीचे स्टार्सही पाहणार आहोत. तर आपण आधी माहिती घेण्यापासून सुरुवात करूया. So first of all we are seeing about the planet Venus. आता तुम्हा सगळ्यांना शुक्र तारा कधी नाव ऐकलेलं आहे का? म्हणजे तो शुक्र तारा खरं तर तो ग्रह आहे, पण मराठीमध्ये आपण त्याला तारा असं म्हटलेलं आहे. तर नेमकं काय होतं की तो इतका जास्त चमकतो की तो आपल्याला एका ताऱ्यासारखा दिसतो. आपण आता रात्र जसं हळूहळू रात्र होईल तसं आपल्याला खूप सारे इथे तारे दिसतील आकाशात. तर तेव्हा आपण तारे पाहतो तर त्यासारखाच तो शुक्र दिसतो, म्हणून त्याला शुक्र तारा असं म्हटलेलं आहे. तर हा शुक्र तारा खूप गरम आहे. शुक्र ग्रहावर जवळपास 464 डिग्री सेल्सिअस इतकं तापमान आहे. आता आपण इथं पृथ्वीवर किती तापमान असते कोणाला माहिती आहे का? आपल्या इथं जवळपास आपण 40 डिग्री सेल्सिअस असं तापमान आहे. तर आपल्याला इतकी गरमी वाटते या 40 डिग्री सेल्सिअसमध्ये, पण तिथं तर 464 डिग्री सेल्सिअस एवढं तापमान आहे. तर तिथे किती गरमी असेल? तर शुक्र हा सर्वात गरम असा ग्रह आहे. Now we were seeing about the Venus. It is also known as the Earth's twin sister. And why it is known? Because the most of the things of the Venus and Earth, they are actually same. Now we know about the planet has mass, diameter and size. So the size of the planets and the diameter and mass, they both are nearly equal. So that's why it is known as the twin sister of our Earth planet. आता आपण त्या शुक्र ताऱ्यावरचे कसं कसं संशोधन झालं तेही पाहूया. आता शुक्रला आपण कधीही सूर्य मावळल्याच्या नंतर एक अर्ध्या तासाने ऑक्टोबरच्या महिन्यामध्ये आपण सूर्य मावळल्याच्या नंतर पाहू शकतो. पण त्याला मॉर्निंग आणि इव्हनिंग स्टार असं म्हणण्यात आले आहे, कारण की सूर्य उगवायच्या थोड्या वेळा अगोदर आणि सूर्य मावळायच्या थोड्या वेळा अगोदर तो दिसतो, म्हणून त्याला मॉर्निंग आणि इव्हनिंग स्टार असं म्हटलेलं आहे.
तर शुक्र ग्रहावर खूप सारे वेगवेगळे गॅसेस आहेत. आता आपण पाहतो की सल्फरिक ॲसिड एक ॲसिड आहे, H2SO4. तर तो ॲसिड खूप भयंकर असतो, म्हणजे आपल्यासाठी खूप हानिकारक असतो. तर त्या ग्रहावर आपल्याकडं कसं इथं पाण्याचा पाऊस पडतो, तिथे त्या सल्फरिक ॲसिड हा एक खूप हानिकारक ॲसिड आहे. तर त्याचा पाऊस त्या शुक्र ग्रहावर पडतो. एक नासाचा एक मिशन होता, तो शुक्र ग्रहावर पूर्णपणे ते उतरले होते. त्याला काही नाही, फक्त आणि फक्त 3 तासामध्ये त्याचे सगळे इन्स्ट्रुमेंट्स विरघळायला लागले आणि त्यामुळे तो सॅटेलाईट एका म्हणजे 2 ते 4-3 तासामध्ये त्याचा नायनाट झाला. आता शुक्र ग्रह इतका महत्त्वाचा का आहे? कारण शुक्र ग्रहाचं जे ॲटमॉस्फिअर आहे, वातावरण आहे, ते आपल्या सगळ्या सगळ्या प्लॅनेट्समधलं सगळ्यात जास्त डेन्सेस्ट आहे. म्हणजे आपण जे शुक्र ग्रह आहे त्याच्यावर आपल्यासारखीच जमीन आहे. आपल्या पृथ्वीवर जशी जमीन आहे तशीच तिथेही जमीन आहे, परंतु ते सॉलिड जे प्लॅनेट्स आहेत त्यांना आपण टेरेस्ट्रियल प्लॅनेट्स म्हणतो. त्यांना काय म्हणतो? टेरेस्ट्रियल प्लॅनेट. 78% आहे आणि कार्बन डायऑक्साईड 0.03% आहे. तर इतकं कमी कार्बन डायऑक्साईड असतानाही तरीही आपल्याला किती गरमी होत असेल होते. त्या शुक्राच्या वातावरणामध्ये जवळपास 95.4% कार्बन डायऑक्साईड आहे. तर हे खूप हानिकारक आहे, तर तिथे आपण उतरूच शकत नाही.
ए ऐकायचंय सगळ्यांनी.
आता शुक्र ग्रह पृथ्वीचे जुळे बहीण म्हणण्यात येते, ट्विन सिस्टर म्हणते. तर या ग्रहावर आपण खूप सारे स्पेस क्राफ्ट्स पाठवलेले आहेत व त्याची माहिती घेण्यासाठी आपण खूप सारे मिशन्स केलेले आहेत. परंतु आपण शुक्राच्या पृष्ठभागावर कधी उतरू शकलेलो नाही. शुक्राच्या पृष्ठभागावर उतरायचं म्हटल्यास आपल्याला खूप सारे कूलिंग एजंट्स लागतात आणि तिथे आपण फेल होऊ शकतो. तिथलं वातावरण आपल्यासारखं सुटेबल नाही आहे, म्हणून तिथं लाईफचे अजूनही काही ट्रेसेस मिळालेले नाही. आता आपण आता शुक्र ग्रहाबद्दल आता थोडी माहिती घेतो. Now we will be talking something about planet Jupiter. Now the planet Jupiter is the largest planet in our solar system.
It is also the fourth brightest object which could be seen with the naked eyes in the night sky. And we all know it is the largest planet also, and near about 1300 of the Earth can fit within it. So how big it is, we can take approximately it is very big. So overall, if we took all the planets of solar system on the one side and the Jupiter on other side on a weight taker, then the Jupiter's mass would be more than all the other planets in the solar system. So that's why Jupiter is also known as the big brother of the Earth. And so why would it would be known as? Because what happens now, we all know that always the meteors and asteroids, we have a threat for them. And Jupiter is very near to the asteroid belt. And at the asteroid belts there is a lot of asteroids, comets and all. So they come and can go to our Earth, and because of that we all humans can get vanished from the Earth. And because of that, Jupiter is known for our big brother. That planet always saves us from the meteor attacks by pulling all the things, all the asteroids, meteoroids which can come towards the Earth in very quick succession. And because of that only, we are safe. We are here safe on our planet Earth. Now we would be thinking of Jupiter, how big it is. So its diameter is more than 1 lakh, and that diameter is a very huge diameter. So आता आपण या सगळ्या ग्रहांची माहिती घेतली व ते कसे आहेत, त्यामध्ये कोणतं कंपोजिशन आहे तेही आपण पाहिलं. आता आपण काही आपल्याला आता कसे इथे स्टार्स दिसायला मिळते. कुठे दिसत आहेत का स्टार्स?
चांदण्या दिसतायत का?
हे दिसते इथे चांदणी दिसते काही? तर ही चांदणी आहे सायरस. तर ही चांदणी आपण टेलिस्कोप मधूनही पाहणार आहोत. तर ती कशी दिसते, काय दिसते ते आपण पाहायचंय ना आपल्याला. आता आपल्याला थोड्या वेळाने इथं ध्रुव तारा, सप्तऋषी व ध्रुव तारा हे दोघेही दिसतील. तर आपण आधी सायरस, तर ते सप्तऋषी आणि ध्रुव तारे असणार, ध्रुव तारा असेल, आपण ते पाहूया. आधी आपण सुरुवातीला सायरस पाहायचा का?
तर हा सायरस इतका का आपण त्याला म्हणतो की सायरस एक खूप महत्त्वाचा तारा आहे, आपण सायरसकडे पाहत असतो. तर सायरस हा आपल्या पूर्ण आकाशामध्ये जितके पण चांदण्या दिसतात ना आपल्याला, त्यामधला सगळ्यात जास्त चमकणारा तारा आहे. खूप सारे तारे आहेत, खूप मोठेही तारे आहेत, पण तो सगळ्यात जास्त चमकतो. तो एक व्हाईट ड्वार्फ स्टार आहे. आता व्हाईट ड्वार्फ म्हणजे काय, तर जे जे स्टार्स आता आपलं जसं आयुष्य असतं, जसं आपलं बालपण, मोठेपण असतं, तसंही स्टार्स जे असतात ना, त्यांचंही लाईफ सायकल असतं. तर त्या लाईफ सायकलमधला एक शेवटचा स्टेज म्हणून व्हाईट ड्वार्फ हे एक स्टार तयार होते. आता कारण की तो